बातमी सकाळी सहा वाजता मला मिळाली खरं तर जेव्हा त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाण्यात आलं तेव्हा आमदार संग्राम जगतापनचं माझं संभाषणही झालं काल संध्याकाळी जवळपास माझ्या मते दुपारी कथा संपल्यानंतर तीन ते पाच किंवा सहा वाजेपर्यंत माझ्या लोणी इथे निवासस्थानी दुपारी जेवले आम्ही गप्पाही मारत होतो मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली गट आहे मी आमची मैत्री म्हणावा किंवा त्यांचं नेतृत्व आणि आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्यालाही माहिती आहे की विखे परिवार आणि करडेले परिवार हा या मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो प्रत्येक राजकारण प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली माझ्या दृष्टिकोनातून अहिल्यानगरमध्ये एक राजकीय राज गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो आता या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक उतार चढावामध्ये आम्ही एक संघ राहिलो या संकटातून आता हे कसं सगळं जास्थिरता झालेली आहे आणि अचानक जाण्याने जे काही आता प्रक्रिया आहे आता मला क्रांतीविदीला जायचं मला कळायला कळायला मी लगेच सकाळी मुंबईहून निघालो मला असं वाटतं की एक फार मोठा धक्का हा भारतीय जनता पार्टी महायुतीला झालेला आहे आणि मी सन्मान्य कडेले साहेबांना आमच्या भिखे पडले परिवाराच्या वतीने बाबापू श्रद्धांजली अर्पण करतो नामदास साहेब देखील दुपारी संभाजीनगरला आहेत ते दुपारून निघतील माझ्या अंत्यविधीला आमचा पूर्ण परिवार असेल त्यांचं मनक्याचं ऑपरेशन काही कालावधी पूर्वी झालं होतं आणि ते मागच्या दोन दिवसापूर्वी यायचं यायचं रोज म्हणत होते पण काल मग शेवटी ते म्हटले मी आज येऊनच जातो कारण की त्यांना घरी आम्ही निमंत्रित केलेलं होतं त्यांना म्हटलं होतं गर्दीत येऊ नका तुम्ही घरी या म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही आणि मी तो कालचा व्हिडिओ हो मला एका मुलाने काढलेला होता आणि तो मला पाठवला आज सकाळी मी पाहिलाही देखील तो पण नाही अविश्वसनीय झालेला आहे सगळं म्हणजे कसं याच्यातून आता मीच एवढ्या मोठ्या शॉक मध्ये आहे की मला याच्यातूनच आता बाहेर यायला वेळ लागेल की काल अतिशय आनंदात म्हणजे जोकिंग चालू होता हसत खेळत आम्ही नेहमी असंच गप्पा मारायचो आणि हे जे सगळं घडलेलं आहे मी आता त्या सकाळी उठल्यापासून मी या धावपळीत होतो विमान पकडलं इथं पोहोचलो तर मला असं वाटतं की मी थोडंसं एकदम व्यवस्थित धक्क्यातून मला जो धक्का बसला त्याच्यातूनच बाहेर आल्यानंतर व्यवस्थित पत्रिका देऊ शकेल त्याविषयी अशा अनेक आठवणी आहेत एक विशिष्ट आठवण सांगणे अवघड आहे जसं मी तुम्हाला सांगितलं की मला जोपर्यंत मी या सगळ्या गोष्टीला स्वीकारत नाही स्वतः ही घटना घडली मी जात हॉस्पिटलला जाणार आहे त्यांचे दर्शन घेणार आहे मला याच्यातून एकदा बाहेर सगळं येऊ द्या मगच मी या सगळ्या गोष्टींवर टीका टिप्पणी करू शकेल